Hello everyone, welcome back to my YouTube channel, that is Sonal's Makeover. So आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे आणि हा परत एक ट्रॅव्हलिंग व्हिडिओ आहे. सो तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे अँड बघूया मी कुठे चालली आहे. गाईज, इथे ऑलमोस्ट तुम्ही बघू शकतात माझे बॅग्स जे आहेत ते पॅक आहे आणि ऑलमोस्ट मी घ्यायला. सो मी आता लगेच ट्रॅव्हलिंग स्टार्ट करणार आहे. सो तुम्हाला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तोवर मी तुम्हाला सांगणार नाही की हा ब्लॉग मी कशासाठी बनवत आहे. सो स्टे ट्यून गाईज आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम करत राहा आणि हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. शिव, हाय कर. हाय. कुठे चालली तू? कुठे चालली? फिरायला. फिरायला फिरायला फिरायला. ओके, डन करायचं करू. डन करा, डन कर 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 कर.
सो आज आम्ही निघालो आहोत ब्रायडल असाइनमेंटसाठी आणि हे bridal assignment आहे कराड. कराडपासून अजून एक 30 किलोमीटरच्या अंतरावर एक काहीतरी गाव आहे. सो तिथे आमची आज bridal assignment आहेत आणि आम्ही पोचलो आहोत नवरी मुलीच्या घरी. जसं की तुम्ही बघतायत, हे लग्न घर आहे आणि फार सुंदर असं मला इथलं वातावरण बघायला मिळालेलं. सो इथे ऑलमोस्ट सगळे जे घरातले पाहुणे आहेत ते ऑलमोस्ट सगळे नवरी मुलीच्या लग्नासाठी जे काही वस्तू असतात किंवा जी काही धावपळ असते ते सगळं करत आहे. जसं की तुम्ही इथं बघतायत, काही लेडीज इथे मिळून नवरी मुलीची रुखवताची पॅकिंग करत आहेत, तर काही जण तिचे लग्नाची जी बॅग आहे, जी बॅग ती घेऊन जाणार आहे आपले माहे सासरी, ती बॅग पॅकिंग करत आहेत आणि मी इथं शिवला मेहंदी काढत आहे आणि बाकीचे इथे उखाणे लिहित आहेत रुखवतासाठी. खूप असं गमतीदार असं इथे माहोल क्रिएट झालेला आहे. सो अर्ली मॉर्निंग आम्हाला लवकर उठायचं होतं म्हणून आम्ही हे पटापट आवरून घेतलं, जेवण वगैरे केलं आणि मस्तपैकी रेस्ट केलं, कारण की आम्ही पण खूप ट्रॅव्हल करून आलेलो. सो फायनली मॉर्निंग झालेली आहे आणि सगळे इथे मस्त बाहेर असं कोवळं ऊन घेत आपले जे लहान चिमुकले आहेत ते मस्त एन्जॉय करत आहेत, उन्हाचा आस्वाद घेत आहेत. <laughs> आणि तुम्ही बघाल आता की मी इथे नवरी मुलीला सजवत आहे.
शिव करते माझी शिव.
सो ही आमची छोटीशी शिव आहे.
बरोबर. हो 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 अरे वा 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 वा.
तिने खूप कोऑपरेट केलं आम्हाला, जे आम्ही वर्क करत होतो त्या टायमिंगला खूप तिने कोऑपरेट केलं.
झालं,
सो त्यासाठी तिला एक स्पेशल thanks मी म्हणेन. आणि इथं आपली नवरीची तयारी चालू होत आहे, चालू ऑलमोस्ट झालेली आहे, कारण की तिचं आता गावदेवीचं कार्यक्रम आहे. सो त्यासाठी तिला प्रॉपर एक मेकअप करून हवा होता आणि हेअरस्टाईल हवी होती. सो आपण तिला इथं आता असं मस्तपैकी रेडी करत आहोत घरात तिच्या.
सो इथे तिचं गावदेवीचं जे कार्यक्रम आहे त्याआधी फोटोग्राफर म्हटलेत की फोटोज काढून घेऊयात. सो तिची जी फॅमिली आहे सगळे फोटो काढण्यासाठी खूप एक्सायटेड आहे आणि सगळे वाट पणही बघत आहेत की त्यांचा नंबर कधी येईल. सो छान असे फोटो सुंदर काढले आणि नंतर मग आम्ही तिच्यासोबत निघालो तिच्या गावदेवी दर्शनाला. सो इथं मस्तपैकी असं रथ आणलेला आणि तिला बसवलेलं. फार तिची म्हणजे वरात आहे ती मस्त छान मिरवणूक अशी तिची काढली रथावरती. माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स खूप फर्स्ट टाईम होता. मी फर्स्ट टाईम असं अनुभवलं होतं आणि मी खूप एक्सायटेड होते. सो आम्ही मस्तपैकी नवरीसोबत रथावर बसून तिच्यासोबत मस्त एन्जॉय केला आणि निघालो गावदेवीच्या दर्शनासाठी. सो ही एक आगळी वेगळी मजा होती सगळ्यांसाठी आणि मला तर स्पेशली खरंच खूप वेगळं फिलिंग होती, कारण की मी हे फर्स्ट टाईम बघत होती. सो इथे आम्ही दर्शनासाठी आलो आहोत. सो मागे जे मेन आहेत नवरी मुली आणि तिच्या घरचे सगळे बिझी होते पूजण्यासाठी आणि इथे मी थोडेसे असे शॉर्ट शॉर्ट क्लिप्स काढलेत, का तर ते आठवण म्हणून मलाही राहील आणि तुम्ही सगळे बघू शकाल त्यासाठी. सो खूप गमतीदार असं मला त्या दिवशी खूप मज्जा आली खरंच म्हणायला जाईल तर. असं तिच्या गावदेवीचं पूजन झाल्यानंतर मस्त एक फॅमिली फोटोज आम्ही इथे घेतला आणि खरं तर हिची जी फॅमिली होती ती खूप असं एकदम छान फॅमिली मला बघायला मिळाली. खूप त्यांनी छान आम्हाला ट्रीटमेंट दिली अँड असं आम्हाला त्यांच्या फॅमिलीसोबत फोटो काढायलासुद्धा त्यांनी उभं केलं. सो त्यासाठी खूप छान अशी स्पेशल फील झालं आम्हाला खरं तर आणि खूप मजा आली खरंच त्या दिवशी. सेम डे हळदीचा आणि एंगेजमेंटचा कार्यक्रम होता, त्यामुळे आम्ही पटापट तिची जी गावदेवीचं जी वर म्हणजे रथ मिरवणूक जी काढलेली ती पटापट केली, कारण की 3 देवस्थान तिला फिरायचे होते सेम डे आणि ते खूप अपोजिट अपोजिट लोकेशनवरती होते आणि त्या दिवशी खूप प्रचंड ऊन होतं. सो आम्ही तर थकलेलो म्हणून असं आम्ही ऊन नाही लागायला पाहिजे म्हणून आम्ही रथाच्या बॅकसाईडला बसलो आणि छान एन्जॉय केला. सो हे तिथले काही क्षण आहेत जे आम्ही शूट केले आणि मज्जा आली खरं तर खूप. गावात मी फर्स्ट टाईम असं बघितलं की एवढं छान पद्धतीने अशी मिरवणूक काढतात म्हणून. आमच्याही गावी देखील होते, बट ती वेगळी मजा असते आणि इथं आउटसाईडला मी फर्स्ट टाईम बघितलं असं खरं तर. मग त्यासाठी आम्ही लगेच निघालो एंगेजमेंटसाठी. इथं तिचा एंगेजमेंटचा मेकअप वगैरे करून झालेला, फक्त हॉटेलवर जाऊन म्हणजे सॉरी लॉनवरती जाऊन आम्हाला फक्त तिचं टचअप करायचं होतं आणि थोडे चेंजेस होते ते करायचे होते. सो इथं जसं तुम्ही बघितलं रुपालीला, तर ती खूप सॅड चेहरा घेऊन बसलेली, खूप नर्वस होती. आणि जशी तिची एंट्री झाली, सगळे तिला बघून एकदम आश्चर्य झाले की एवढी सुंदर मुलगी इथे म्हणजे बघायला त्यांना मिळाली फुल मेकअपमध्ये. आणि हे ते कसं गावी खूप कमी मेकअप करतात मुली आणि हिचा एकदम सटल लुक होता आणि सोबर तिला दिसायचं होतं, म्हणून त्या अकॉर्डिंग तसं तिचं लुक केलेलं. सो खूप सुंदर दिसत होती. खरं तर आमचीच दृष्टी तिला लागली असणार आहे. त्यानंतर पटकन अशी त्या फर्स्ट लुकवरती फोटोशूट करून आम्ही लगेच तिचं चेंजेस केले आणि तिच्या एंगेजमेंटसाठी पटकन असं 5 ते 10 मिनटात अवघे तिला रेडी केलं. आणि इथं तिचं एंगेजमेंटचं जी सेरेमनी आहे, काही विधी असतात त्यांच्यात, सो त्या पार पाडल्या. आणि इथं बघू शकता तुम्ही, खूप पाहुणे जमलेले तिच्या एंगेजमेंटसाठी, हळदीसाठी.
चिरंजीवी सभावती कालची रुपाली आणि चिरंजीव अक्षय यांच्या या साखर पुडा सोहळ्यानिमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे मुलाने या ठिकाणी मुलीला अंगठी घातलेली आहे, तेव्हा जोरात टाळ्या झालेल्या पाहिजेत.
ती पाहुणे पार मुंबईवरून पण आलेले. सो असं सुंदर देखील तिचं एंगेजमेंटची जी सेरेमनी आहे, जे फंक्शन आहे, ते खूप सुंदर झालं. आणि खरं तर तिची साडी खूप सुंदर होती. मला पर्सनली खूप तिची साडी खूप आवडली, हिरवी रंगाची. आणि असं तिचा एंगेजमेंटचा सोहळासुद्धा छान पद्धतीने पार पडला.
पुन्हा एकदा त्या टाळ्यांच्या गजरात.
एंगेजमेंटची या सेरेमनीनंतर लगेच तिला हळदीसाठी आम्ही रेडी करून पटकन क्विक लुक चेंज केला. त्यानंतर आम्ही जेवणासाठी इथे आलो आणि वाट बघत होतो की जेवण येईल म्हणून, कारण की आधी पण लोक बसलेले तिथे जेवायला. सो इथे जरा आम्ही टाइमपास केला. शिवन्या आणि मिनी मस्तपैकी असं थोडासा डान्स तिथल्या तिथे केला. शिव आमची खूप असं एन्जॉय करत होती भारी. सो जेवणाची वाट बघत बघत थोडंफार आम्ही मज्जा केली. त्यानंतर वाट बघून बघून जेवण काय आलं नाही, खरं तर जेवण संपलेलं. सो आम्ही मग तिथून निघून गेलो आणि जरा रेस्ट केलं. तोपर्यंत त्यांचा हळदीचा कार्यक्रम वगैरे आम्ही बघितला, कसं असतं काय असतं, कारण की प्रत्येकाची विधी वेगळी असते आणि रिच्युअल्स वेगवेगळे असतात. सो तिथला तो आनंद, तिथली ती कार्यक्रमातली मजा आम्ही घेतली जरा.
साताऱ्याला, पनवेला, पंढरी शेट फडके बिगरवाला, बिनगड छकडेवाला, पंढरी शेट फडके बिगर.
सो अशी हळदीची गमती जमती बघून आम्ही मस्तपैकी झोपलो. त्यानंतर सकाळी लवकर उठून आम्हाला विधीचं मेकअप करायचा होता नवरीचा. सो त्याआधी म्हटलं ब्रेकफास्ट करावं. सो प्रथमेश दादांनी आम्हाला छानपैकी असं उपीट आणून दिलेलं आणि मस्तपैकी चहा गरम गरम प्यायलो, पोटभर नाश्ता केलो, कारण की लंच टायमावरती होईल नाही होईल याचा भरोसा नव्हता, कारण की दोन लुक होते ब्राईडचे. सो इथं आम्ही तिच्या मेकअपसाठी सुरुवात केली. आधी तिचं स्किन प्रिपरेशन करून आणि हेअर्सचं बेसिक जे गोष्टी आहेत त्या करून घेतल्या आणि नंतर तिचं एअरब्रश मेकअप असा आम्ही तिच्यासाठी क्रिएट केला. मेकअप खूप सुंदर आणि असं फ्लॉलेस बेस क्रिएट झालेला. सो सगळ्यांना खूपच आवडला. बट नंतर मला जी ब्राईडकडनं जी कमेंट आली आहे ती फार चुकीची आली, कारण की जे फोटोग्राफर्स आहेत त्यांनी खूप डेंजर फोटो एडिट करून तिला सेंड केले आणि त्यामुळे तिचं आणि माझं जरा दोन दोन गोष्टी झालेल्या. बट तुम्ही बघू शकता की इथे सुंदर पद्धतीने तिचं हेअरस्टाईल आणि मेकअप जे आहे एकदम छान असं दिसत आहे. सो तुम्ही फोटो एडिटिंगवाल्यांना फोटो एडिट करायला ज्यावेळेस लावतात त्यावेळेस त्यांना कमी एडिट करा म्हणून असं सांगत जावा, कारण की मेकअपला तुम्ही दोष देऊन चालणार नाही. मेकअप हेअरस्टाईलनंतर तिला आता ड्रेपिंग करायचं होतं. सो तिने नऊवारी साडी घेतलेली आणि ती प्रॉपर नेसवायची होती, प्रॉपर ड्रेप करायची होती. सो तिथे जरा वेळ लागला, कारण की काही काही साड्या घालायला खूप वेळ लागतो. सो पटकन असं तिच्यासाठी नऊवार साडी ड्रेप करून आम्ही तिची सप्तपदीची जी विधी होती त्यासाठी तिला असं छान महाराष्ट्रीयन रॉयल लुक तिला दिलेलं. सगळे जे लुक्स आहेत त्याचे तुम्हाला डिटेल व्हिडिओ, फोटो सगळे तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती बघायला मिळतील. सो तुम्हाला कसे वाटलेत आतापर्यंत जे जे लुक्स तुम्हाला छोट्या छोट्या क्लिपमध्ये बघायला मिळाले ते लुक्स बघून तुम्हाला कसं लुक काय तुम्ही म्हणाल त्या लुक्सबद्दल, सो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो फायनली ब्राईड रेडी आहे आपल्या सप्तपदीच्या लुकसाठी आणि कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नवरदेव आणि नवरींचे काही फोटोज काढायचे होते ह्या लुकवरचे. सो त्याच्यासाठी तिची जाऊ म्हणजे नवरीची जी मोठी जाऊ आहे ती बोलवायला आलेली, नवरीला घ्यायला आलेली. सो मी त्यांना तिथे विचारलं की कशी दिसते, तर त्या म्हटलं की छान दिसते, खूप सुंदर दिसते, अशी कॉम्प्लिमेंट त्यांनी मला दिली. सो खरं तर सीन असा झाला आहे ना, ह्या लग्नाच्या नंतर मी ज्यावेळेस पेमेंटसाठी ह्यांना मागितलं ना त्यावेळेस त्यांनी इग्नोर केलं. म्हणजे जी नवरी आहे तिने फार इश्यू क्रिएट केला, काय तर तिच्या नंदेला, नवऱ्याला आणि जाऊला मेकअप आवडला नाही म्हणून. मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम असं झालेलं माझ्यासोबत की ही जी क्लायंट आहे तिला माझा मेकअप आवडला नाही का, तर फोटोमध्ये ते छान दिसत नाही आहे. फोटोजवाल्यांनी खूप एडिटिंग करून खूप असं वेगळे फिल्टर्स लावून त्यांनी त्या मेकअपची पार वाट लावलेली. सो त्यामुळे त्यांना ते मेकअप आवडले नाहीत अशी कॉम्प्लिमेंट मला मिळाली. बट इथे हे जे शूट्स आहेत, हे जे मी शॉर्ट तुम्हाला दाखवत आहे ते माझ्या मोबाईलमधले काढलेले आहेत आणि खूप फ्लॉलेस आणि सिम्पल सोबर रॉयल लुक तिला मी दिलेला. त्यानंतर सेकंड चेंजचा हा लुक आहे. सो इथेही वेळ त्यांनी मला दिला नाही सेकंड लुकला चेंज करण्यासाठी. सो जस्ट टचअप दिलं मी आणि काय ते साडी ड्रेपिंग चेंज करून दिली. सो सगळे खूप घाईघाई करत होते कारण की खूप उशीर लावलेला. त्यानंतर ही अशी नवरी मुलीची आणि नवरदेवाची एंट्री होती. सगळ्या पाहुण्यांच्या आतमधून असे ते मस्त येत होते. खूप छान एंट्री त्यांची झाली. मला खूप आवडली ही पद्धत त्यांची.
आणि मग त्यांचं जी मंगलाष्टकची जी विधी असते त्या विधीसाठी ते आपल्या स्टेजवरती आलेत आणि विधी पार पाडल्यानंतर मग छान असं वरमाला घालून आणि छान असं त्यांचं लग्नाचं जे सोहळा आहे तो तिथे संपन्न झाला. जे कोणी bridal assignment घेतात किंवा जे कोणी ब्रायडल मेकअप आर्टिस्ट आहेत त्या सगळ्यांना मी एकच सजेस्ट करेन किंवा ॲडवाईस देईन की इव्हेंट होईपर्यंत तुम्ही तिथेच राहिले तर बेस्ट राहील, कारण की ब्राईडला तुमची कधीही गरज पडू शकते. जसं की आता तुम्ही बघत आहे, मी सगळ्यांसमोर स्टेजवरती ब्राईडला हेल्प करत आहे. तिचे जे बंडोळे आहेत त्या मी तिथे तिला फिक्स करून देत आहेत. सो कधीही ब्राईडला तुमची गरज भासू शकते. सो मेकअप झाल्यानंतर जरा वेळ तिच्यासाठी थांबा. ती नंतर प्रॉपर कम्फर्ट फील झाली की मग नंतर तुम्ही तिथून लोकेशनवरती मूव ऑन करू शकतात. ऑर एल्स पूर्ण इव्हेंटपर्यंत थांबलात तरी चालेल, बट ब्राईडला तुमची हेल्प कधीही ना कधी लागेल, म्हणजे काही वेळानंतर लागू शकते. सो त्याचं तुम्हाला ते तुम्ही लक्षात घेतलं तर बेस्ट राहील. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात की लग्नाचा सोहळा जो आहे तो इथे सुंदरतेने पार पडलेला आहे. आणि फायनली आम्ही आता ह्या लोकेशनवरून आमच्या लोकेशनवरती जाण्यासाठी परत निघालेलो आहोत. सो आम्ही नवरी मुलीची भेट घेऊन लगेचच निघालो, कारण आमची कॅब होती. सो हा एक लास्ट व्हिडिओ घेतलेला जाताना ॲज अ मेमरी म्हणून. आणि नंतर तिच्या वडिलांना कॉल करून ती कंप्लेंट करते तिच्या बहिणीची, कारण की तिची बहीण ऐकत नव्हती. सो अशी गमती जमती तिने फार ट्रॅव्हलिंगमध्ये केली, म्हणजे मज्जा केली जरा, कारण की ती खूप हॅपी होती परत पुण्यासाठी येण्यासाठी. सो आणि तिच्या वडिलांना भेटण्यासाठी खास तर. सो ती फार असं मस्ती करत होती किंवा असं समजदारीनं बोलत होती. खूप छान तिने कॉपरेट केलं. आणि खरं तर ह्या दोघा लहान बाळांचं मी खूप कौतुक करेल. त्या दोघांनी खूप असं छान आम्हाला साथ दिली मेकअप पूर्ण इव्हेंट करताना. सो अशा प्रकारे आम्ही हे 2-3 दिवस जे प्रवासाचे होते, इव्हेंटचे होते, अशा प्रकारे पार पडले आणि खूप हॅपी होतो घरी जाण्यास निघालं घरी जायला, कारण खूप दगदग झालेली आणि कसं शेवटी आउटडोअर लोकेशन होतं, त्यामुळे तिथलं फूड किंवा पाणी हे चेंज झालेलं. सो तब्येती खराब होतील म्हणून पटकन घरी जायचं असं ठरवलेलं. जसंच लग्न झालं की तसंच निघायचं असं ठरवलेलं.
बट पूर्ण इव्हेंट थांबलो आम्ही, त्यानंतरच निघालो. आणि असं मस्त आमचे शिव पार कंप्लेंट्सचं पूर्ण पानच लिहिलेलं कंप्लेंट्सनी की ह्या ह्या कंप्लेंट्स पप्पांना करायच्या आहेत तिच्या.
तू बोल ना, सांग काय काय त्रास दिला सांग. ऐकत नाही, पुढं बसत नाही, सांग.
<laughs> Karad साईडच्या वेडिंगचा हा फर्स्ट अनुभव होता आमचा आणि छानही देखील म्हणता येईल आणि जरा नर्वसही म्हणेल मी, कारण की खूप मेहनत घेतलेली ह्या वेडिंग मागे मी.
तू फोटो काढते.
तेच असू द्या, मी घेतलेली मेहनत आज न उद्या ती रंगवेलच. सो मला माहिती आहे माझ्या कामावरती मला पूर्णपणे विश्वास आहे. जस्ट तुम्ही फोटोग्राफरच्या एडिटिंगमुळे मला जर माझ्या मेकअपवरती किंवा माझ्या कामावरती तो जर तुम्ही नावं ठेवत असाल तर ते हे फार खूप चुकीचं आहे. तुम्ही तोंडावरती छान छान म्हटलं आणि पाठीमागं नंतर पैसे देताना तुम्ही असं केलं, हे फार चुकीचं होतं.
कोणाला नाव सांगणार आहे?
सो लिव्ह it, काही ना काही गोष्टी सोडायच्या असतात.
काय म्हणणार आहे पप्पाला?
बट येस, हा अनुभव खूप आगळा वेगळा होता.
काय सांगणार आहे? कुपी खाल्ली दीदीने.
माणसाने प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतलाच पाहिजे, जो मी आता घेतलेला आहे चांगलाच.
तू नाही खाल्ली. काय खोटं बोल.
सो माझ्यासाठी तर खरंच नवीन होता. अँड येस, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये किंवा काही मेकअप ट्युटोरियलमध्ये.
नाही, नाही खाल्ली शिवनी, नाही खाल्ली. इकडे ये. अजून अजून काय सांगणार आहे पप्पाला?
सो त्यासाठी तुम्हाला माझी वाट बघायला लागेल. लवकरच आपण भेटू. आणि चॅनलवर फर्स्ट टाईम व्हिजिट केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि कमेंट करायला नक्की विसरू नका.
दीदी मम्मीचं ऐकत नाही. आणि काय केलं दीदीने?
So stay tune guys and स्वतःची काळजी घ्या, कारण की वातावरण चेंज झालेलं आहे.
तिला मारलं. मम्मीला पण मारलं.
So stay hydrated, stay cool and भेटूया पुन्हा नवीन अशा व्हिडिओमध्ये. Till then, good day or good bye. Thanks for watching my video. Till then, bye bye. Love you all. Thanks for watching.